नमस्कार, मी सुरेश शिंदे. आत्ता आपण तळेगाव दाभाडे वतननगर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी एक सोसायटी आहे, कर्मयोगी सोसायटी, त्या ठिकाणी आहोत. आत्ता माझ्यासोबत एक मॅडम आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव पूनम आहे. मी वतननगरमध्ये तळेगावात राहते.
बर
माझं ग्लॅमरस ब्युटी स्टुडिओ म्हणून ब्युटी स्टुडिओ आहे.
बर
इथे मी basic to advance skin, hair आणि मेकअप सगळं काही करते आणि शिवाय क्लासेसही घेते. तर आता मी नवीन क्लासेस चालू करते आहे, जे असणार आहे basic to advance Russian hairstyling master class.
बर बर बर
ते सात दिवसाचे असणार आहे. या क्ला सात दिवसाचे क्लासेसची फीस पुणे मुंबईसारख्या ठिकाणी पंधरा ते वीस हजार रुपये आहे, पण मी या कमीत कमी फीजमध्ये हे क्लासेस अवेलेबल करून देणार आहे. म्हणजे येण्या जाण्याचा त्रास वाचेल, शिवाय जवळच्या लोकेशनवरती महिलांसाठी हे क्लासेस उपलब्ध होतील.
बर आता आपल्या तुमच्याकडे तळेगाव दाभाडे परिसरातील महिला येत असतील किंवा बाहेरच्या, म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणच्या महिला येतात तुमच्याकडे?
हां, ओव्हरऑल तळेगावातल्या येतात सगळ्या.
बरं, आता हा जो तुम्ही कोर्स करणार याच्यामधून नक्की काय साध्य होणार आहे असं वाटतं तुम्हाला?
याच्यातून चांगल्या प्रकारच्या हेअरस्टायलिंग शिकल्या जातील आणि डिमांड खूप वाढली आहे हल्ली की लग्न वगैरे असले किंवा फंक्शन असले तर हेअरस्टायलिंगची गरज पडतेच. तर हेअरस्टायलिंग चांगल्या प्रकारच्या करता येतील लेडीजला, स स्वतःला नाही दुसऱ्यांसाठी.
स्वतःलाच म्हणजे जमता जमावं म्हणून
म्हणजे त्याच्यातून त्यांना दुसरे दुसऱ्यांना एक रो म्हणजे एक इन्कम जनरेट होईल त्यांचं, की दुसऱ्यांचे हेअरस्टायलिंग करून त्यांना पैसे कमवता येतील असं.
स्वतः सुद्धा आणि आपण दुसऱ्यांना सुद्धा एक रोजगार सुद्धा मिळतो. मॅडम, मला आता हे सांगा की आपण जे प्रशिक्षण देणार आहात, परंतु आपण स्वतः कुठे प्रशिक्षण घेतलं आणि आपण काय सांगा त्याच्याबद्दल?
मी हे क्लासेस पुण्यात केले आहेत.
बर
सुनील कुमार हेअरस्टायलिंग हेअरस्टायलिस्ट आहेत, दिल्लीवरून आले होते ते स्पेशल.
बर बर
तर त्यांचा फाईव्ह डेजचा वर्कशॉप होता इंटरनॅशनल हेअरस्टायलिंगचा, तो तो मी वर्कशॉप अटेंड केला आहे बेसिक टू ॲडव्हान्स हेअरस्टायलिंगचा.
ओके बर बर आता आपण जो इथं कोर्स घेणार त्याच्यामध्ये काय काय देणार शिक्षण देणार तुम्ही?
याच्यात पूर्ण डीप नॉलेज असणार आहे, बेसिक टू ॲडव्हान्स नॉलेज असणार आहे.
बर
शिवाय याच्यात तुम्हाला टूल्स नॉलेज, प्रॉडक्ट नॉलेज आणि हँड्स ऑन प्रॅक्टिस असणार आहे. आणि कमी टायमिंगमध्ये किती चांगल्या हेअरस्टाईल करता येतील. शिवाय तुम्हाला याच्यात सर्टिफिकेटसुद्धा प्रोव्हाइड केलं जाणार आहे.
याच्यामध्ये शिक्षण किंवा वयाची काय अट असणार आहे का?
नाही, याच्यात शिक्षण किंवा वयाची कोणती अट नसणार आहे. फक्त समोरची व्यक्ती इंटरेस्टेड असायला हवी.
थोडक्यात त्याची इच्छा पाहिजे की मला हे शिकायचं.
इच्छा हा इच्छा इच्छाशक्ती असेल तर माणूस काहीही शिकू शकेल.
बरं, आणखी काय आपण सांगाल याबाबत?
माझ्याबद्दल कोणाला आणखीन जास्त माहिती हवी असेल किंवा क्लासेसबद्दल किंवा हेअरस्टायलिंगबद्दल तर तुम्ही माझा इन्स्टा I D follow करू शकता.
बर
Glamorous beauty studio twenty four म्हणून आहे.
ओके.
ह्याच्यावरती तुम्हाला बाकी हेअरस्टाईल्स बघ हेअरस्टाईल्स बघायला मिळतील.
मॅडम, मला आता हे सांगा की हा जो कोर्स आहे तो नक्की कुठे असणार आहे?
हा तळेगावच्या लोकेशनवरतीच असणार आहे क्लास.
बरं, आणि यासाठी समजा महिलांना कोर्स करायचा आहे तर संपर्क नंबर आपण काय सांगू शकाल?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight seven nine six double four eight one six zero, eight seven nine six double four eight one six zero.
एकदा अजून सांगावा.